I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. देशाला स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्षे उलटली तरी काही गावांचा रस्त्यासाठीचा प्रवास अजूनही अंधातरी. खारेपाट विभागातील गावांची बिकट परिस्थिती कायम. नमस्कार, आपण बघताय Maharashtra Police News चोवीस. पेण तालुक्यातील खारेपाट विभागातील बहिरम कोटक व आसपासची गावे आजही मूलभूत सुविधांच्या प्रतीक्षेत आहेत. देशाला स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्षे उलटली तरी या गावांमध्ये चालायला सुद्धा नीट रस्ता नाही. ही बाब अत्यंत चिंताजनक आहे. स्थानिक गावकरी आजपर्यंत खारबंदिस्तीच्या रस्त्यानेच ये जा करण्यास मजबूर आहेत. हा रस्ता पक्का नसल्याने पावसाळ्यात किंवा वैद्यकीय आपत्तीत परिस्थिती अत्यंत गंभीर बनते. काही दिवसापूर्वी गावातल्या एका नागरिकाची तब्येत बिघडली असता त्याला रुग्णालयात नेण्यासाठी गावकऱ्यांनी स्वतः रस्त्याचे खड्डे भरले, तेही शासनाने नव्हे तर स्वतःच्या खर्चाने. श्रेयस म्हात्रे यांनी स्वतः जेसीबी मशीन उपलब्ध करून देत सामाजिक भावनेतून या रस्त्याची विनामूल्य डागडुजी केली. मात्र हा उपाय तात्पुरता आहे, कायमस्वरूपी नाही. छावा क्रांतिकारी संघटनेचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख श्रीकांत पाटील यांनी या विषयावर गंभीर भूमिका मांडली. त्यांनी सांगितले की या रस्त्यासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती अनेक वेळा देण्यात आली, मात्र प्रत्यक्षात काम कुठेच दिसत नाही. अधिकाऱ्यांचे म्हणणे वेगळे आणि वास्तव वेगळंच. खारबंदिस्ती विभागाच्या अधिकाऱ्यांचे म्हणणे असे आहे की हा रस्ता फक्त खाडीच्या पाणी शेतात जाऊ नये म्हणून बांधबस्तीचा भाग आहे. या मार्गावर अवजड वाहन वाहतूक, सार्वजनिक वाहतूक किंवा रहदारी अपेक्षित नसते. मात्र या मार्गाव्यतिरिक्त गावांना दुसरा मार्गच नाही. मग या गावकऱ्यांनी ये जा कशी करावी हा मोठा प्रश्न आहे. जोखीम दिवसेंदिवस वाढते. या खारबंदिस्तीचा कोणत्याही क्षणी भूस्खलन, पाणी वाढ किंवा अवजड वाहनांमुळे तुटण्याचा धोका आहे. जर हा बांधबंदिस्ती तुटला तर आसपासच्या अनेक गावांशी संपर्क तुटेल, पिकांचे प्रचंड नुकसान होईल, नागरिकांच्या जीवितासही धोका निर्माण होईल. गावकऱ्यांची मागणी, आम्हाला रस्ता हवा, कारण आम्ही नागरिक आहोत. स्थानिक जनता मागणी करते की गावांसाठी कायमस्वरूपी सुरक्षित आणि पक्का रस्ता निर्माण करावा. मंजूर निधीचं काय झालं, तपास व्हावा. या भागातील समस्या शासन स्तरावर तातडीने हाताळाव्यात. शेवटी प्रश्न एकच, स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे झाली, पण या गावकऱ्यांना जगण्यासाठी रस्ता मिळणार तरी कधी? सरकार, विभागीय अधिकारी आणि जनप्रतिनिधींनी या संवेदनशील प्रश्नाकडे लक्ष देऊन तातडीने निर्णय घ्यावा अशी अपेक्षा स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत.
दादा, तुम्ही ह्या रस्त्यावरून रोज जा ये जा करता, हे इकडं तुमचं गाव आहे, या रस्त्याची परिस्थिती कशी आहे?
या पा रस्त्याची परिस्थिती एकदम बेकार होती. आता दोन दिवसापूर्वी जे सी बी आणून हा रस्ता क्लिअर करण्यात आलेला आहे. नाही तर या रस्त्यावरून बाईक जाईल एवढाही रोड नव्हता, गवत वगैरे सर्व होता आणि रस्त्याला नुसते खड्डे होते.
गवत जाम होता चालताना सही.
म्हणजे या रस्त्याने जाताना बरेच वेळेला गाडी स्वार म्हणजे पडले असतील दोन तीन वेळा. आणि पावसाळ्यात या रस्त्याची कंडिशन एवढी बेकार होती की चालायला जागा नव्हती.
पण ह्या रस्त्याला काहीतरी मोठा निधी आलेला आहे आणि ह्या रस्ता करणार आहेत असे अधिकारी पण, पण त्या निधीचं काय झालं, म्हणजे काय?
निधी आला आहे, पण त्याच्यावर नुसता ते छोटीशी त्याही लेअर टाकलेली आहे मुरमाची, आणि ती लेअरची कंडिशन तुम्ही आता बघू शकता.
हा काहीतरी रस्ता स्वतःच्या खर्चाने कोणीतरी एका आपल्या गाववाल्यांनी केला म्हणून असं पण समजतंय.
हा, दोन दिवस अगोदरच एक आहेत बैरम कोटकचे, त्यांनी जे सी बी आणून हा सर्व रस्ता क्लिअर करण्यात आला आहे. नाही तर या रस्त्यावरून बाईक जाईल एवढीच रस्ता जागा होती आणि नुसते गवत वगैरे होता आणि खड्डेच खड्डे होते.
शासकीय अधिकारी कोणी येत नाही पाहणी करायला इकडे?
ना कोणच दिसला ना अजूनपर्यंत तरी.
म्हणजे एवढी प परिस्थिती ह्या, म्हणजे इथं किती किती गावं आहेत पुढं
हो, पुढे भरपूर गाव आहेत,
गाव का भरपूर आहेत मग
ह्याच रस्त्यावरून येतात?
ह्याच रस्त्याने जातात.
चालत जायला मुला बिला रात संध्याकाळी सकाळी आमची पोरगी चालत जाते खालापूरला.
आता दोन दिवसापूर्वी काम केलं म्हणून, नाही तर सकाळचं जर आम्ही बाईक घेऊन गेलो तर दवाने गवत जो भिजायचा त्याच्यामुळे पूर्ण भिजायला व्हायचा आम्हाला.
ही परिस्थिती गावकऱ्यांची.
पावसाने मम्मी पप्पा इथं पडली नाही, या बाजूची माणसं धावत आली उचलली.
हो, पावसाळी माझे वडील आणि मम्मी बाईकवरून जाताना इथं पडली, दोन वेळा पडले असतील.
काय नाव तुमचं?
हा, स्वप्नील ठाकूर.
आजी नाव काय तुमचं?
माझा विमल गणेश ठाकूर.
ही आहे इथल्या रहिवासी लोकांची परिस्थिती की या रस्त्याची परिस्थिती एवढी बिकट झालेली आहे. दादा, काय नाव तुमचं आणि काय तुम्ही इथं पाहणी करायला आणि रस्त्याची परिस्थिती कशी आहे?
माझे नाव श्रीकांत पाटील, छावा क्रांतीवीर संघटना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख. आणि हा बहिराम कोटक नारवेल बेनवले खारबंदिस्ती रस्ता आहे. ह्याला जवळजवळ शंभर कोटीच्या वरती निधी गेलेली आहे, तरी पण ह्या रस्त्याला डोफाडोफा खड्डे होते आणि आमची परिस्थिती अशी होती की सिरियस पेशंट होता, त्यांना दवाखान्यात न्यायचे होते. मी खारलाईनला फोन लावला, त्याही सांगितलं आपण नंतर करू, पण आमची तशी परिस्थितीच नव्हती, त्यांना अर्जंट न्यायचे होते. मग ते खड्डे बुजण्यासाठी आम्ही श्रेयश म्हात्रे भालचे आहेत त्यांना कॉल केला, त्याही त्यांची जे सी बी पाठवली आणि हे खड्डे भरून घेतले.
खारक बंदिस्तीच्या आधी कोणी आले नाही,
खार खार बंदिस्तीचे अधिकारी कोणी आले नाही, ते नंतर दोन दिवसानंतर आलेत ते अधिकारी, पहिले कोणीच नाही आले. नंतर मग त्यांनी मला मेसेज केला की सोमवारी आम्ही भरू म्हणून. सोमवारच्या ऐवजी आम्ही शनिवारीच श्रेयसला पुन्हा डबल बोलवले आणि डबल व्यवस्थित जे सी बी इथून खांडीवरून पूर्ण बहिराम कोटकपर्यंत सर्व रस्ते म्हणजे खड्डे व्यवस्थित करत त्याला घेऊन गेलो.
म्हणजे हे तुमच्या खर्चाने म्हणजे तुम्ही करा क्या
हो, श्रेयसच्या श्रेयसनी स्वतःच्या खर्चाने केले. खारलाईनवाले त्यांना काय देतील का नाही देतील ते माहिती नाही. आणि हे एवढ्या केल्यानंतरसुद्धा आमच्याच गावातली लोकं असा माझ्यावर आक्षेप घेतला तेही की खा की त्याही खारलाईनवाल्यांकशी श्रीकांतनी खारलाईनवाल्यांकशी पैसे घेतलेत म्हणून हा काम त्यांनी केला आहे. तर खारलाईनवाले अधिकाऱ्यांना मी सांगतोय, पाटील साहेब आहेत किंवा भोईर साहेब, त्याही स्पष्टपणे सांगावं की श्रीकांतला पैसे दिलेत.
असा तुमच्यावर आरोपसुद्धा केला जातो.
हो, माझ्यावर आरोप केलेला आहे ते.
हे किती वर्षापासून रस्त्याची परिस्थिती आहे?
ह्या रस्त्याची परिस्थिती भरपूर झाले तेव्हापासूनच आम्ही उपोषण केलं होतं आणि आम्हाला त्याही खारलाईनवाले शब्द दिलता, ते पण लोकप्रतिनिधीच्या लोकप्रतिनिधीच्या समोर शब्द दिलेला होता की काही झालं खड्डे वगैरे म्हणजे काय असेल प्रॉब्लेम तर तुम्ही आम्हाला कॉल करा, आम्ही तुमचा हे समस्या दूर करू. त्याच्यामुळं आम्ही त्यांना कॉल केले होते.
कुठपर्यंत रस्ता आहे तो इथून?
हा इथून हा रस्ता पूर्ण सतरा किलोमीटर आहे ती नारवेल बेनवला खारबंदिस्ती म्हणजे कालिश्रीपर्यंत, भाल भाल कालिश्री गोल राऊंड.
हा आणि हा हा इकडून कुठं जातो आहे असा?
हा इकडून बैराम कोटक, घोडाबंदर हे सर्व गावं हे करते लागतात त्याला.
हा संपूर्ण रस्ता हा असाच आहे.
संपूर्ण रस्ता अशीच परिस्थिती आहे.
मग याला जे एकशे दहा कोटी रुपयाचा निधी आला तर तो कुठं का त्याचं काय माहीत?
त्याचं काय हे पूर्ण आता त्यांनी सांगावं ह्याचं काय केलं ते.
मग ह्याच रस्त्यासाठी आले होते का ते?
ह्याच रस्त्यासाठी ते आलेले आणि त्याच्यावर पूर्ण गवत उगवते. म्हणजे हा जर लोकांसाठी केलेला आहे मग त्याच्यावरून पावसाळी जर गाडी जात नसेल तर त्याचा फायदा काही लोकांसाठी, लोकांना काहीच त्याचा फायदा होऊ शकत नाही.
ही आहे बहिराम कोटक खारबंदिस्ती रस्त्याची परिस्थिती. आज ह्या रस्त्याला एवढे पैसे येऊनसुद्धा हा रस्ता चिखलमय होतो आहे, मातीमय होते आणि खड्डे क होतात मोठे मोठे आणि स्वतः गाववाले स्वतःच्या खर्चाने ह्या रस्त्याची डागडुजी करतायत. मग शासकीय अधिकारी, खारबंदिशीचे अधिकारी काय करतात? एवढा निधी कुठं जातो आहे? याची कुठंतरी आता सखोल चौकशी व्हायला पाहिजे.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.